Shree Swami Samarth, JayJaySwamiSamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचे माझ्या आजच्या या छानशा आणि छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ खूप खास असणार आहे, कारण हा व्हिडिओ आहे स्वामी कृपेबद्दल. त्याचबरोबर स्वामी महाराज आपल्या भक्तांना कोणता खास संदेश या व्हिडिओमार्फत देणार आहेत त्याबद्दल. तर आपण सर्वच स्वामी समर्थांचे भक्त आहोत, म्हणजेच प्रत्येकजण आजच्या या युगामध्ये स्वामी समर्थाचे नामस्मरण हे करत आहे. म्हणजे प्रत्येकाच्याच मुखामध्ये स्वामी समर्थाचे नाव हे कधी ना कधी तर येतच असते. तर अशा या स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने या नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. यापेक्षा मोठी आनंदाची गोष्ट आपल्यासाठी काय असणार आहे? तर हिंदू धर्मामध्ये आपण असे म्हणतो की नाही, हे इंग्रजी वर्ष आहे, आपण हे साजरे नाही करत, आपलं नवीन वर्ष हे गुढीपाडव्यापासून सुरू होतं. परंतु तसे जरी असले तरीही जेव्हा आपण आता उद्या तारीख लिहिणार आहेत आपल्या वहीवर म्हणा किंवा एखाद्या महत्त्वाच्या कागदावर, त्यावेळेस आपण 1 जानेवारी 2026 अशीच लिहिणार आहे ना. म्हणजेच नवीन वर्ष हे सुरू होणारच आहे ना. आपण जरी नाही साजरे केले तरी नवीन वर्ष तर सुरू होत आहे आणि हे नवीन वर्ष स्वामी समर्थांच्या कृपेने, आशीर्वादाने सुरू होत आहे. म्हणजेच हे वर्ष सर्वांसाठीच खूप खास आणि यशस्वी राहणार आहे. म्हणजेच आपले एखादे काम या वर्षात नाही झाले, आता हे वर्ष संपत आहे, या वर्षामध्ये नाही झाले तर नक्कीच ह्या 2026मध्ये आपले ते काम पूर्ण होईल आणि खूप जणांच्या आयुष्यामध्ये काहीतरी आमूलाग्र आणि विशेष असे बदल देखील घडून येतील, कारण हे वर्ष स्वामी समर्थांच्या कृपेने आणि वार गुरुवारपासून सुरू होणार आहे. तर याबद्दल डिटेल माहिती म्हणजेच संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. या वर्षाची सुरुवात वार गुरुवारने होत आहे आणि गुरुवार म्हणजेच गुरुचा दिवस आणि गुरु म्हणजे अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज. तर स्वामी समर्थ महाराज हे दत्तगुरूंचे अवतार आहे, गुरुतत्वाचे मूर्तिमंत रूप आहेत व भक्तांच्या जीवनाचा आधार आहेत. तर गुरुवार हा दिवस GuruKrupa जागृत होण्याचा दिवस मानला जातो. जेव्हा वर्षाची सुरुवातच गुरुवारने होते तेव्हा ते वर्ष गुरुशक्तीने चालणारं वर्ष असतं. तर शास्त्रानुसार आपल्याला काही संकेत देखील मिळतात. शास्त्रात सांगितलं आहे की गुरुवारने सुरू झालेलं वर्ष भक्तांसाठी वरदान ठरतं. स्वामी समर्थाच्या कृपेने या वर्षात अडकलेली कामं मार्गी लागतात, संकटातून मार्ग सापडतो, मनशांती मिळते, भक्ती वाढते, GuruKrupa अनुभवास येते.
SwamiSamarth Maharaj या व्हिडिओमार्फत आपल्या सर्व स्वामी भक्तांना एक खास संदेश देऊ इच्छिता. तर तो संदेश काय आहे ते आपण आता जाणून घेऊ. SwamiSamarth Maharaj नेहमीच म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. परंतु कधी? जेव्हा तू योग्य मार्गाने चालशील, जेव्हा तू कोणाच्याही वाईट चेतणार नाहीस, कोणाचेही वाईट व्हावं असं तुझ्या मनामध्ये येणार नाही. तू सर्वांबद्दल तुझ्या मनामध्ये प्रेमाची, आपुलकीची आणि वात्सल्याची भावना ठेवशील तरच मी तुझ्यासोबत आहे अथवा मी तुझ्यासोबत नाही. म्हणजेच जी व्यक्ती प्रामाणिकपणे आणि कोणत्याही प्रकारे मनामध्ये कोणाविषयी आडी न ठेवता वागते त्याच्याचसोबत स्वामी खंबीरपणे आणि कायम उभे असतात. जर तुम्ही स्वामी समर्थाची खूप सेवा करत आहात, केंद्रामध्ये रोज जाता, जपही करता, परंतु तुमच्या मनामध्ये कोणत्या तरी व्यक्तीविषयी वाईट विचार आहेत तर नक्कीच SwamiSamarth Maharaj तुमची इच्छाही पूर्ण करणार नाहीत. कारण SwamiSamarth Maharaj म्हणतात, या जगामध्ये जितकी माणसे आहेत त्यांनी एकमेकांबद्दल माणुसकीचा भाव ठेवणे खूप खूप आवश्यक आहे. तर आजचा हा संदेश खूप खास आहे. जेव्हा गुरुवारने वर्ष सुरू होतं तेव्हा स्वामी स्वतः भक्तांना नव्या आशेचा हात देतात. म्हणजे जे वर्ष गुरुवारने सुरू होतं त्या वर्षामध्ये स्वामी भक्तांना हाताला धरून त्यांच्या यशापर्यंत म्हणजे त्यांच्या मार्गापर्यंत पोहोचवतात असे मानले जाते. तर वर्षाच्या पहिल्या गुरुवारी SwamiSamarth कृपा आपल्याला लाभावी यासाठी आपण काहीतरी करायला हवे. तर त्यासाठी आपल्याला स्वामी समर्थाची पूजा करायची आहे. पहाटे लवकर उठायचे आहे, स्नान करून स्वच्छ वस्त्र धारण करायचे आहे, स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्तीसमोर दिवा लावायचा आहे, पिवळे फुलं अक्षता अर्पण करायचे आहेत. स्वामी समर्थांना पिवळा चाफा खूप आवडतो, मिळाला तर तो अर्पण करावा, नाहीतर कोणतेही पिवळे फूल अर्पण करावे. स्वामी समर्थांचा मंत्र जप करावा, म्हणजेच ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. नाही शक्य झाले तर जय जय SwamiSamarth, Shree Swami Samarth या मंत्राचा 108 वेळा जाप करावा. हा जाप केल्याने तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी ह्या नक्कीच दूर होतील आणि तुमच्या मनातील भीती दूर होईल, संकटे कमी होतील आणि गुरुकृपाही प्रबळ होते. तर गुरुवारी स्वामी महाराजांना कोणता नैवेद्य दाखवावा? तर स्वामी महाराजांना आपण केळी, दूध, गूळ याचा नैवेद्य अर्पण करू शकतो. नैवेद्य अर्पण करताना मनात म्हणायचे आहे, स्वामी महाराज हे वर्ष तुमच्या चरणी अर्पण आहे. जे काही माता माझ्यासोबत घडणार आहे ते तुम्हीच घडविणार आहात व तुमचेच पूर्ण आयुष्य आहे असे स्वामी समर्थांना म्हणायचे आहे. त्यानंतर तुम्हाला या दिवशी गरजूंना अन्नदान करायचे आहे, गाईला चारा द्यायचा आहे, गरीब विद्यार्थ्यांस मदत करायची आहे. म्हणजे तुमच्याकडून जेवढे शक्य होईल तेवढे यथोचित दान तुम्हाला करायचे आहे, जेणेकरून की स्वामी महाराजांची कृपा ही तुमच्यावर सदैव राहील व SwamiSamarth Maharaj तुमच्यावर लवकर प्रसन्न होतील.
गुरुवारने हे वर्ष सुरू होत आहे, तर या वर्षामध्ये आपल्याला काही गोष्टी टाळायच्या देखील आहेत. आपल्याला या वर्षात गुरूंचा अपमान करायचा नाही, आईवडिलांशी वाद घालायचा नाही, खोटे बोलायचे नाही आहे व अहंकार पूर्णतः नष्ट करायचा आहे. म्हणजेच कोणत्याही गोष्टीचा अहंकार बाळगायचा नाही, तरच तुमच्यावर SwamiSamarth महाराजांची कृपाही होईल. स्वामी समर्थांना त्यांचा भक्त नम्र असेल तरच तो प्रिय असतो, अन्यथा नाही. दर गुरुवारी फक्त 11 वेळा तुम्हाला SwamiSamarth महाराजांना एकच वाक्य बोलायचे आहे, जय जय SwamiSamarth, स्वामी कृपा करो, जय जय SwamiSamarth, स्वामी माझ्यावर कृपा करा. हा मंत्र वर्षभर केल्यास संकट हळूहळू दूर होत जातात. तर भक्तांनो, ज्याच्या हृदयात स्वामी आहेत त्याच्या आयुष्यात अंधार कधीच राहत नाही. म्हणजेच ज्यांच्या मनामध्ये स्वामीचे वास्तव्य कायम आहे व ज्यांचा विश्वास अटळ आहे त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या जीवनामध्ये कधीच अंधार राहत नाही. वर्षाची सुरुवात गुरुवारने होत आहे, म्हणजेच स्वामी समर्थांची कृपा या वर्षावर आहे. स्वामी तुमचं रक्षण करो, मार्गदर्शन करो, हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि माझा हा व्हिडिओ इथेच थांबवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशा छानशा SwamiSamarth महाराजांच्या विचारांसाठी व संदेशांसाठी व कथेसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व कमेंटमध्ये लिहा जय जय SwamiSamarth, Shree Swami Samarth. आणि त्याचबरोबर पुन्हा भेटूया आपण छोट्याशा छानशा अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना SwamiSamarth महाराज तुमच्यावर कृपा करो आणि Shree Swami Samarth.